राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत नागरिकांना विविध सेवा अधिक सुलभ व्हाव्यात यासाठी राज्यभरात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या संकल्पनेतून नोंदणी व मुद्रांक विभागातर्फे विविध लोकाभिमुख उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. सह जिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे शहर यांच्या वतीने मानीव अभिहस्तांतरण अर्थात Deemed Conveyance प्रकरणे अभिनिर्णय पूर्व तपासणी हे विशेष शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय पुणे शहर या कार्यालयात दिनांक 27 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत हे शिबिर नागरिकांच्या सेवेत उपलब्ध असणार आहे. या शिबिरात गृहरचना संस्थांच्या कागदपत्रांची अभिनिर्णयपूर्व तपासणी करून मुद्रांक शुल्कासंबंधी मार्गदर्शन दिले जाणार आहे, जेणेकरून मानीव अभिहस्तांतरण दस्त अभिनिर्णय व त्यांची नोंदणी करण्याचे काम शीघ्रतेने व सुलभ रीतीने पूर्ण होईल. सक्षम प्राधिकरणामार्फत मानीव अभिहस्तांतरणाचा निर्णय झालेल्या किंवा निर्णयाधीन असलेल्या पुणे, पिंपरी चिंचवड आणि हवेली तालुक्यातील संस्थांचे प्रतिनिधी या शिबिरात सहभागी होऊ शकतात. शिबिरासाठी नावनोंदणीसाठी तसेच आवश्यक कागदपत्रे आणि इतर माहितीसाठी हा QR code scan करा किंवा 020 2605 0637 या क्रमांकावर संपर्क करा. हा उपक्रम अभिहस्तांतरण प्रक्रियेतला महत्त्वाचा टप्पा म्हणजेच अभिनिर्णय प्रक्रिया आणि पारदर्शक व जलद गतीने पूर्ण करण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. सुमारे 5000 सदनिकांना या सेवेचा लाभ देण्याचे उद्दिष्ट या शिबिरामध्ये ठेवण्यात आलं आहे. चला, या शिबिराचा लाभ घेऊन गृहरचना संस्थेची मानीव अभिहस्तांतरण प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करूया. सह जिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी पुणे शहर, नोंदणी व मुद्रांक विभाग पुणे.